जळीतग्रस्त कुटुंबाला आमदार हसन मुश्रीफ फौंडेशनचा आधार. धनधान्यासह भांडी कुंडी घेऊन आले नवीद मुश्रीफ. मुरगुड तीस मार्च दोन हजार एकोणीस रोजी कुरुकली तालुका कागल येथील जळीतग्रस्त कुटुंबाला आमदार हसन मुश्रीफ फाउंडेशन यांनी आधार दिला. या कुटुंबाच्या मदतीसाठी सरसेनापती संताजी घोरपडे शुगर फॅक्टरीचे अध्यक्ष नवीद मुश्रीफ यांनी धनधान्यासह भांडी कुंडी घेऊन धावून आले. तीन दिवसापूर्वी झोपडी जळून उघड्यावर पडलेल्या भिकू धनगर यांच्या या कुटुंबाने अक्षरशः दाटलेल्या हृदयाने व हुंदक्याने कृतज्ञता व्यक्त केली व आभार व्यक्त केले. कुरुकली तालुका कागल येथील गरीब कुटुंब दिवसभर मोलमजुरी करून आपला उदरनिर्वाह करीत असे. तीन दिवसा अगोदर अचानक लागलेल्या आगीमध्ये सारा संसारच उद्ध्वस्त झाला. दिवसभर मोलमजुरी करून पै पै गोळा केला होता तो पैसा सुद्धा या आगीमध्ये भस्मसात झाला. या आगीमध्ये सारे भांडी कोंडी व डोक्यावर असलेले सर्व छप्पर हरवले. हे सर्वसामान्याच्या माणसाची अवस्था पाहून आज मुश्रीफ फाउंडेशनचे अध्यक्ष आदरणीय नवीद मुश्रीफ यांनी या कुटुंबाला आधार देण्याचं काम केलं आणि सर्वसामान्य माणसांना आणि सर्वांना आव्हान केलं की जेवढं होईल तेवढं या कुटुंबाला मदत करा आणि मदतीचा हात पुढं करा, असं आव्हान यावेळी नवीद मुश्रीफ यांनी केलं.
करते थांबा, तिथे करते जरा.